नमस्कार मित्रांनो, युवराज महाजन यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, गोंडगाव येथील अप्रतिम अशी शर्यत जी होती श्रीराम केसरी शर्यत. तर मित्रांनो, आपण यातील बहुतेक गट आणि पूर्ण सेमी आणि फायनलचा फेरा आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण टिपलेला आहे.
आवराय देख रे पिकअप रे
तर मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करायला एवढा वेळ का लागला? तर मित्रांनो, काही घरगुती अडचणीमुळे मला हा व्हिडिओ पोस्ट करायला वेळ लागला. तर मित्रांनो, मी त्याबद्दल तुमची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ बघण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याच्या पुढील पूर्ण बैलगाड्याच्या शर्यतीच्या ज्या काही लढती आहेत त्या तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील.
बच्च दे
आणि मित्रांनो, मला फक्त तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे की आपला हा व्हिडिओ तुम्ही लाईक केल्याशिवाय राहणार नाहीत आणि शेअर करण्याशिवाय राहणार नाहीत. तर मित्रांनो, बघूयात गोंडगाव येथील श्रीराम केसरी शर्यत यातील काही अप्रतिक अप्रतिम क्षण आणि काटाकीर झालेल्या अशा लढती.
देख रे गावरान बच्चा रे एक बांचारा खतरनाक एक
आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व लढती बघायला मिळणार.
एक नंबर आला मारी रे हाताला
बलमा, कन्हैया, पाखऱ्या, महाकाल, धाडस, मुन्ना, चेंडू, भोला, हरण्या, भाचा, बावऱ्या, रुद्रा, मल्हार अशी नामांकित बैल, पूर्ण ब बैल त्यांच्या जबरदस्त लढती आपल्याला आपल्या या साडेसहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार.
ओय हाताला बी खतरनाक केलं जाय मार दिला पण त्यांनी. हा हा आता
तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण की अशा काही लढती आहेत की ज्या काटाकीर लढती झाल्या आणि त्यात खरंच निर्णय कोणत्या बाजूला दिला गेला पाहिजे होता हे तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार.
देख रे तो देवार आहे, देख रे देख रे देवार आहे, देख रे पावरे खाली देवा देख. टप आहे, टप आहे, मार दिली देवानी.
तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघूयात सगळ्या गोंडगाव शर्यतीच्या जबरदस्त लढती.
या या मार या पट पट. एकच नंबर टप आहे. वा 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 टप.
जोड्या सुटल्या. खतरनाक कडक. अरे र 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 र. जलवा जलवा जलवा. अरे र र र र टपाट आग जलवा बनका एक नंबर. जोड्या सुटल्या. आ कडक खतरनाक खतरनाक. एक जोडी बाहेर आहे भाई. एक नंबर. आणि हा भाव जिंकला. एक नंबर खतरनाक. पाटी नंबर दोन मधला विजयी.
तर मित्रांनो, आपण बघितल्यात गोंडगाव शर्यतीच्या जबरदस्त लढती. तर मित्रांनो, आता बघूयात गोंडगाव शर्यतीमध्ये झालेल्या अतितटीच्या लढती आणि त्या पण सेमीफायनलच्या. तर मित्रांनो, बघूयात सेमीफायनलसाठी कोण कोण पात्र झाली होती आणि फायनलसाठी कोण पात्र झालीत. तर बघूयात गोंडगाव शर्यती येथील श्रीराम केसरी शर्यत गोंडगाव. अप्रतिम अशा लढती. देवा बैल, पाखऱ्या, रुद्रा, जबरदस्त बैल. हे बघा, इथून आता सेमी चालू झालेला आहे. एकदम जबरदस्त लढती इथं होणार आहेत. पाखऱ्या आणि महाकाल वर्चस्व राखत फायनलमध्ये पात्र झाला. येथे चेंडू आणि मुन्ना पात्र झाला.
तर मित्रांनो, अखेरचा फायनलचा फेरा सुटला आणि एक नंबर तासावरती आहे तो बलमा कन्हैया, दोन नंबर तासावरती आहे तो पाखऱ्या आणि महाकाल, तीन नंबर तासावरती आहे तो भोला ग्रुप शिंदे आणि चार नंबर तासावरती आहे तो मुन्ना आणि चेंडू. तर मित्रांनो, आपल्याला एकावन्न हजारचा मानकरी कोण होणार तर आता थोड्याच वेळात कळणार आहे आणि श्रीराम केसरीचा मानकरी. तर मित्रांनो, जशा गाड्या उभ्या आहेत तशाच गाड्या हा या श्रीराम केसरी शर्यतीच्या मानकरी ठरलेल्या आहेत. एक नंबर एक नंबर तासावरती असलेली गाडी एक नंबर, दोन नंबर तासावरती गाडी दोन नंबर आणि तीन नंबर तासावरची गाडी तीन नंबर आणि चार नंबर तासावरची गाडी चार नंबर या शर्यतीच्या मानकरी ठरलेल्या आहेत. तर धन्यवाद मंडळी. जय जवान, जय किसान.